Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
एकीकडे दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांना वेग आलेला असताना वर्ध्याच्या राजकारणातून मोठी घडामोड समोर आली आहे. भाजपचे खासदार रामदास तडस यांच्या सुनेने गंभीर आरोप केलेत. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यासोबत पत्रकार परिषद घेत त्यांनी आरोप केलेत. तडस कुटुंबियांनी अन्याय केल्याचं पूजा तडस यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर मोदींकडे थेट न्याय देण्याची मागणी आता त्यांनी केली आहे. पूजा तडस नेमकं काय म्हणाल्या, तुम्हीच ऐका.
नमस्कार, मी सौ पूजा पंकज तडस, वर्धेचे खासदार रामदासजी तडस यांची सून. मागील काळामध्ये कशाप्रकारे लग्न झालं हे तुम्हा सगळ्यांनी बघितलं. कशाप्रकारे स्वतःच्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी फक्त माझ्याशी लग्न करून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं. मला एका फ्लॅटवर नेऊन टाकलं गेलं. तिथे ज्या पद्धतीने माझ्याशी मला वागणूक दिल्या गेली, छोटंसं एक छोटंसं बोला तुम्ही.
कंटिन्यू बोला.
एक त्या फ्लॅटवर मला नेऊन टाकलं गेलं आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे, या बाळाचा DNA कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. मी हे बाळ घेऊन, हे 17 महिन्याचं बाळ आहे माझं. एक खासदार माणूस, एक लोकप्रतिनिधी माणूस जेव्हा म्हणतो की बाई DNA कर, तर समाजातल्या मुलींनी कुठे जायचं? ज्या पद्धतीने माझ्याशी लग्न लावलं गेलं, ज्या पद्धतीने माझ्याशी मला वागणूक दिल्या गेली, प्रत्येक वेळी माझ्यावर अपमानास्पद मला वागणूक दिल्या गेली, प्रत्येक वेळी माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. इवन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं. त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार. म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता. आज हे माझे छोटंसं बाळ आहे, या बाळाला घेऊन मी दरदर भटकते. ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघरसुद्धा करण्यात आलं. म्हणजे इतक्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी, एका तान्ह्या लेकराशी राजकारण घडते, तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे, कुठे जायचं? खासदार तडस साहेब म्हणतात मी माझ्या मुलाला बेदखल केलं. ओ, बेदखल केलं तर तुम्ही तुमच्या मुलाला घरात का ठेवता आणि मला एकटीला घराबाहेर का काढता? माझ्यासाठी सगळं राजकारण करता. जर खासदार साहेब म्हणतात, त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणतात की महिलांना 33% आरक्षण द्या, हां, त्याच्यानंतर ते म्हणतात की वुमन एम्पॉवरमेंट, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी जेव्हा स्त्रियांसाठी करतात तर मला न्याय का नाही मिळत? मोदी साहेब म्हणतात की देशामध्ये माझा परिवार आहे, देश हा संपूर्ण माझा परिवार आहे. त्याच परिवारातली एक व्यक्ती म्हणजे खासदार रामदासजी तडस, त्यांच्या सभेसाठी 20 तारखेला मोदीजी वर्धेमध्ये येणार आहेत. मला त्यांना एकच विनंती करायची आहे, मी तुमच्या परिवारातली लेक, Pooja Tadas, मी तुम्हाला न्याय मागते, मी तुम्हाला न्याय मागते की जर मी तुमच्या परिवारातला हिस्सा आहे तर या बाळाला न्याय द्या. या बाळाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. जेव्हा लोक म्हणतात की DNA कर, आज मी समाजासमोर जेव्हा जाते तेव्हा मला माझ्याकडे घाणेरड्या नजरेने लोक बघतात की या बाळाचा बाप कोण आहे. इतक्या घाणेरड्या शब्दामध्ये तुम्ही माझी अवहेलना करता. आज मी आहे, उद्या माझ्यासारख्या 10 पूजा समोर येतील. हे बाळ आहे माझं, या बाळाकडे बघा आणि मला सांगा माझं कुठे चुकते, माझा अपराध काय. माझ्यासारख्या मुलीला तुम्ही DNA मागता, करायला तयार आहे मी DNA. माझा फक्त एकच हे आहे की कोर्टातून करा, सर्व समाजासमोर करा, मी DNAला तयार आहे, पण माझी अशी अवहेलना, माझा असा अपमान तर करू नका ॲटलिस्ट.
Pooja Tadas यांनी हे गंभीर आरोप केल्यानंतर खासदार रामदास तडस आणि त्यांचा मुलगा पंकज तडस यांनी माध्यमांशी बोलताना खुलासा केलाय.
मागच्या तुम्ही त्यांच्या क्लिप्स पाहिल्या असेल तर यांनी सुद्धा मागच्या वेळेस आरोप केले होते. 2020चं हे प्रकरण आहे. यांनी 2020मध्ये माझ्यावर हनी ट्रॅप केला आणि मला फसवले गेलं हनी ट्रॅपमध्ये. न्यायालयाने यांच्यावर गुन्हे दाखल केले पुराव्याच्या आधारावर आणि यांच्यासोबत जे 10 लोक आहेत त्यांच्यापैकी 8 लोकांचे जामिनीवर सुटका आहेत आणि 2 लोक हजर होऊन नाही राहिले जाणून बुजून, त्याच्यात ही पूजा शेंद्रे आहेत. मला एक सांगा की यांनी जे आरोप केले ते कोणांना घेऊन केले? महाविकास आघाडीचं जाहीर सभा तुम्ही वर्धेत घेता निवडणूक प्रचारार्थ निमित्त आणि तुमच्याकडे मुद्दे असतात नाही काही उरलेले, विकासाच्या बाबतीत बोलायचं, देशाच्या बाबतीत बोलायचं, पण उमेदवाराला कसं डॅमेज करायचं यासाठी सुषमा अंधारे आणि यांचे वर्धेला भेट झाली आणि सुषमा अंधारेंनी आणि विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी शिजवलेला हा कट नागपूरमध्ये गेला आणि तिथून पत्रकार परिषद घेतली. मला एक सांगा की सुषमा अंधारे ही राजकीय पक्षाची पुढारी आहे की स्वतःचं घर वाचू न शकणारी बाई आहे, ही न्याय का देणार आहे दुसऱ्यांना?
या प्रकरणाशी माझा संबंध नाही असं खासदार रामदास तडस यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. तडस म्हणतात, Pooja Tadas आणि पंकज तडस यांचं 3 वर्षापूर्वी लग्न झालं. ते सोबत राहत होते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यांचं जमत नव्हतं तर पूजाला आमच्या घरी ठेवलं होतं. वडिलांना न विचारता दोघांनी लग्न केलं. माझा या केसशी संबंध नाहीये. दरम्यान वर्ध्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होत असून या सभेआधी वेळ देण्याची मागणी Pooja Tadas यांनी केली आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.